पुनर्रचित अभ्यासक्रमाच्या आराखड्याच्या अनुषंगानं आयोजित या ठिकाणी कार्यशाळेची समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे कर्तव्यदक्ष प्राचार्य डॉक्टर आदरणीय आगलावे सर, या समारोपीय कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या विद्यापीठाचे व्यवस्थापन कमिटीचे सदस्य तथा कंधार श्री शिवाजी महाविद्यालय कंधार येथील प्राचार्य डॉक्टर सूर्यकांतजी जोगदंड सर, राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आमचे तरुण मित्र डॉक्टर रत्नाकर लक्षेटे सर, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व राज्यशास्त्राचे प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी, बंधू भगिनी, मला अतिशय आनंद होत आहे की एका ग्रामीण भागामध्ये या महाविद्यालयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. जेव्हा डॉक्टर लक्षेटे सरांनी डॉक्टर आर डी शिंदे सरांना ही कार्यशाळा घेण्याची अनुमती दिली तेव्हा डॉक्टर आर डी शिंदे सरांनी असं सांगितलं होतं, सर आमचं महाविद्यालय छोटं आहे आणि आपल्या सगळ्या चारही जिल्ह्यातल्या प्राध्यापकांची आम्ही व्यवस्था करू शकू का? तर मी त्यांना त्यावेळेस म्हटलं होतं की सर तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन करू शकता, कारण प्राचार्य तुमच्यासोबत आहेत आणि तुम्ही ज्या पद्धतीचे नियोजन करणार आहात त्या पद्धतीच्या नियोजनाला त्यांची संमती असणार आहे. म्हणून छोटेच महाविद्यालय चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करू शकतात याचा प्रत्यय या ठिकाणी आलेला आहे. आदरणीय विचार मंचावरील मान्यवरांना मी सांगू इच्छितो की मोठ्या मोठ्या शहरामध्ये जिल्ह्याच्या कॉलेजमध्ये जे प्राध्यापक सहभागी होऊ शकले नाहीत असे हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या चारही जिल्ह्यातल्या अगदी कानाकोपऱ्यातल्या म्हणजे किनवट येथील महाविद्यालयातून प्राध्यापक या ठिकाणी आलेले आहेत, तर तिकडून देगलूरहून सुद्धा आलेले आहेत. सांग मी औंढा नागनाथ येथून आहे, हिंगोली जिल्ह्यातून. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लातूर, औराद शहाजनी, निलंगा या परिसरातून इथं प्राध्यापक तेलंग सर सुद्धा औराद शहाजनीतून आलेले आहेत.
औ- औराद शहाजनीचे सुद्धा आले.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की चांगलं काम करण्यासाठी जर आपण पुढे निघालो तर त्याला दाद देणारे खूप मोठे प्रवासी असतात, त्याचा प्रत्यय या ठिकाणी आलेला आहे. सर मला सांगावंसं वाटतं की माझ्या सेवेला चोवीस वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि आतापर्यंतच्या या कार्यकाळामध्ये ही कार्यशाळा आमच्यासाठी या ही फार महत्त्वाची आहे, यासाठी की पुढं सिलेबस कसा असणार आहे या संदर्भातील प्राथमिक आराखडा त्यांनी मांडला आणि तुम्हाला काय चेंजेस पाहिजेत आणि कशा पद्धतीचा सिलेबस पाहिजे या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा झाली. नुसती चर्चा झाली नाही तर प्र एक एक पेपर निहाय, प्रकरण निहाय, बीट निहाय या ठिकाणी चर्चा झालेली आहे. मला वाटतं राज्यशास्त्राच्या अभ्यास मंडळामध्ये निश्चितच लोकशाही पद्धतीने डॉक्टर रत्नाकर लक्षेटे सर आणि त्यांचे सहकारी काम करत आहेत हे मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आयोजनाच्या संदर्भाने बोलत असताना हे महाविद्यालय जरी ग्रामीण भागातलं असलं तरी चांगली व्यवस्था केलेली आहे. भोजनाची व्यवस्था जर पाहिली तर अत्यंत उत्तम होती.
म्हणजे गावरान जेवण चांगल्या पद्धतीने भेटलेलं आहे. त्याच्यामध्ये कोशिंबीर होती आणि जेवायला वाढत असताना तुमच्या महाविद्यालयातले डॉक्टर घोगरे सर असतील, शिंदे सर असतील, त्याच्यानंतर समाजशास्त्राचे आपले अनिराव सर असतील, हे सगळी मंडळी आपली वाढत होती. म्हणजे जसं काय पाहुण्याचा चांगल्या पद्धतीने पाहुणचार करत होती. एकंदरीत या कार्यशाळेच्या संदर्भात बोलत असताना अत्यंत सुनियोजित आणि चांगल्या पद्धतीनं ही कार्यशाळा आयोजित झालेली आहे. जो हेतू विद्यापीठाने आणि अभ्यास मंडळाने निश्चित करून ही कार्यशाळा घेण्याचं ठरवलेलं होतं, तो हेतू या ठिकाणी सफल झालेला आहे. आदरणीय विचारमंचावरील प्राचार्यांना मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की काही गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत आणि काही गोष्टीमध्ये भविष्यात आपल्याला सुधारणा कराव्या लागणार आहेत, याचं मी एक दोन तीन गोष्टी या ठिकाणी नमूद करू इच्छितो, आपली परवानगी असेल तर. नंबर एक, एवढा मोठा मा कार्यक्रम आणि चार जिल्ह्यातली ही सगळी मंडळी आलेली आहे. तुम्ही नियोजन चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पातळीवर केलेलं, त्यात शंका नाही, परंतु स्वागत कमिटी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची एक नेमून त्या स्वागत कमिटीकडून जे काही इन्स्ट्रुमेंट किंवा साहित्य वेळोवेळी द्यायला पाहिजे होतं त्याची उणीव या ठिकाणी थोडीशी आम्हाला जाणवत आहे. कारण महाविद्यालय आपलं आहे म्हणून हे आम्ही सांगायला लागलेलो आहे. सगळंच काय चांगलं झालं आलबेल म्हणून माघारी चर्चा करण्यापैकी आम्ही नाही. दुसरी एक बाब अशी आहे की आता आपण या जागतिकीकरणाच्या युगामध्ये वावरत आहोत आणि जग आता मुठीमध्ये आलेलं आहे असं आपण म्हणतो. तर मग साऊंड सिस्टीम आणि एखादा एल ई डी जर तिथं बसवता आला असता तर आणखीन याच्यामध्ये मानाचा तुरा आपल्या या कार्यशाळेमध्ये फोडता आला असता असं मला सांगायचं आहे. ह्या जरी दोन तीन गोष्टी काही त्रोटक असतील. आणि तिसरी एक उणीव मला थोडीशी वाटली की काही प्राध्यापक सोडले, मी काही टीका करत नाही, परंतु बरेचसे प्राध्यापक आपल्या महाविद्यालयातील थोडीशी या कार्यक्रमापासून दूर असल्याची मला प्रकर्षाने जाणवलेली आहे. करिता विनंती आहे की भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा केव्हा नॅशनल कॉन्फरन्स, इंटरनॅशनल कॉन्फरन्स जेव्हा घेसाल तेव्हा अशा प्रकारच्या विविध समित्या गठीत करून या आज झालेल्या ज्या काही उणीवा आहेत त्या उणीवा तुम्ही भविष्यामध्ये दूर करसाल, अशा प्रकारची मी आपल्याला नम्र विनंती करतो. आपल्या संस्थेचे आदरणीय अध्यक्ष चव्हाण साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आदरणीय चव्हाण साहेबांचा त्यांची भूमिका शिक्षण क्षेत्रासाठी आणि एकूणच शिक्षणाच्या वाटचालीसाठी महत्त्वाची राहिलेली आहे आणि त्यांना त्यांनी दिलेलं आपल्याला स्वातंत्र्य, त्यामुळेच आपण अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतात, हे आम्हाला निश्चितच आता सार्थ आनंद आहे. आदरणीय आपल्या संस्थेचे अध्यक्ष आमदार चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नम्र विनंती करतो की आर डी शिंदे सर, आपण आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेबांचा सत्कार करावा, स्वागत करावा.